तोच माणूस परत आला अंगावर पळत. बोला माऊली. उभा राहू नका, कोणी उभा राहायचं नाही. काय बोलत नाही शकत, डोळ्यातून पाणी आलं लागलं. नमस्कार मंडळी, वेळ आहे सकाळचे किती वाजलेत? अरे हो ना बाबा, चार वाजून तीस एकतीस मिनिटं झालेली आहेत. मी इथं होतो पण झालंय काय, आता पाऊस पडायला लागलाय आणि छप्पर नाहीये इथे, तिथे छप्पर आहे. तर मी इथून तिथे जातो आता छप्पराखाली, पावसात भिजायची वेळ येईल नाही तर. हे अंथरूण पांघरून. वेळ आहे सकाळचे पाच वाजून अठरा मिनिटं आणि आपण आहोत माळशिरस एस टी स्थानकासमोर. नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा digital warkari माऊली. मंडळी, हा माळशिरसचा मंडप आणि ते झाडाखाली दिसते का तुम्हाला, ती माऊलींची पालखी आणि त्याच्या समोर हे इथे तुम्हाला पाणी वगैरे दिसतंय ना, तर इथेच आंघोळ झालेली आहे, इथेच आंघोळ झालेली आहे, इथेच अथेच. मी आंघोळ केल्यावर व्हिडिओ केला नाही कारण किंवा करताना, कारण ते बरोबर नाही, आजूबाजूला सगळं तेच वातावरण चालू आहे. So it doesn't look good. पण एकदम फ्रेश वाटतंय मला, फ्रेश, ताजा तवाना. कपडे धुतली, ओलीच घातली, अंगावरच वाळवायचे, असं काय करायचं बाबा. आणि अशा प्रकारे माऊलींची पालखी, माऊलींचा रथ सज्ज झालेला आहे जाण्यासाठी. माळशिरसहून आता निघणार आहे, जाणार आहे पुढच्या ठिकाणी. ते कोणतं गाव तुम्हीच सांगा मला. हा माऊलींचा तळ होता जिथे माऊली थांबले होते आणि ह्या आहेत माऊलींच्या पादुका ह्या पालखीमध्ये आणि दिंड्या रांगेत लागलेल्या आहेत नंबरच्या. मग ह्या रस्त्याने बाहेर रथामध्ये हे काय आहे हा प्रश्न पडलाय मला. सगळे विनेकरी फेटे बांधून माऊलींच्या त्या जागी जातात जिथे होते आणि तिथून असे बाहेर पडतात. हे काहीतरी प्रथा किंवा काहीतरी आहे, मला नाही माहिती आहे. शोधतो, शोधलं म्हणजे सापडेल. <laughs> शोधावं लागेल काय आहे हे. तिथे माऊली आहेत. माऊली, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. ऐसा है बाबू अपना, माऊली के साथ खाओ, माऊली के साथ सो, माऊली के साथ उठो बैठो. दिंडी नंबर तीनचा बोर्ड दिसतोय फक्त, बाकी सगळे लाईनीत उभे आहेत. ओके, चला चला.
पिल्लू आहे पिल्लू. त्याची शेप मोडली वाटत नाही. हे तुझ्या पायावर आलेली किडी.
सकाळचे सात वाजून बावीस मिनिटं झालेत. मला असं आधी वाटायचं की ही जी माणसं बसलेत ते चालली की लगेच कसे काय थकून बसली, पण तसं नाहीये. ह्या नंबरची तेरा नंबर दिंडी चालू आहे. हे लोक ह्यांची दिंडीची वाट बघतात, त्यांचा नंबर जेव्हा येईल तेव्हा ते डायरेक्ट आत घुसणार. असा प्रॉब्लेम, असा सीन आहे ऍक्च्युली. माळशिरसवरून माऊलींची पालखी निघाली, पोहोचणारे वेळापूरला. आणि ज्या वेळेत आपण रोज नाश्ता करतो त्याच वेळेमध्ये खुडूसला माऊलींचं दुसरं gol ringan होणार आहे. म्हणजे आता माऊली माऊली हॅलो बोला, नमस्कार माऊली, नमस्कार. पुढे जाऊ तुम्ही या ना खाली पहिले.
हा आहे एकसष्ट फाटा आणि दिंडी आहे एक नंबर. माऊलींच्या पालखीसोबत फळ फुल विकणारे सुद्धा फिरत असतात माऊलींच्या पादुकावर टाकण्यासाठी. तर त्यातला एक विक्रेता माझ्याकडे आला आणि म्हणाला की माऊली घ्या ना माऊलींना वाहायला. तर ते ऐकल्यावर एक सेकंड मी पॉज घेतला आणि मला एक आतून उत्तर आलं की अरे बेटा, मी स्वतःला माऊलीला वाहिले रे, फुल क्या चीज आहे भाई. हे उत्तर मला सुचलं आणि मला वाटलं यार हे खरंच असं आतून आलेलं उत्तर होतं, म्हणजे डोकं वगैरे काही नाही लावलं. मला असं आलं मनात की यार यार मी स्वतःला वाहिले माऊलीला यार, तर काय फुल व्हायचं यार. रिंगणामध्ये आलोय, दुसरं gol ringan आहे आज माऊलींचं. खुडूस फाट्याला, खुडूस फाट्याला माऊलींचं दुसरं gol ringan आहे. वेळ आहे सकाळचे आठ वाजून चौतीस मिनिटे फक्त. थांबा सर, आता तर आलोय. ए वा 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 वा. Even though people know me very well, they are not willing to give me a seat. They just want to click a picture with me. So I am not feeling good about it. Anyways, आपण आहोत माऊलींच्या दुसऱ्या रिंगणामध्ये, जिथे आता माऊलींचं दुसरं gol ringan होणार आहे. कालच्या रिंगणाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल नसेल तर पटकन बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. सगळी माणसं वाट बघत बसलेत कधी माऊलींचे अश्व धावणार आणि त्यांच्या नजरेत हा अमूल्य सोहळा तर टिकणार. बोला जय हरी विठ्ठल. फक्त इकडचीच नाही तर इकडचे सुद्धा माणसं वाट बघत बसले. रिंगणातला जल्लोष वाढत चाललाय, चलबिचल वाढत चाललंय, आवाज चुळबुळ कुळबुळ वाढत चाललेली आहे. जरा घोड्याला पळता यावं व्यवस्थित म्हणून जरा रस्ता जरा सरळ केलाय. तो पळायला पाहिजे जोरात पुर्र असा मस्त.
रिंगण झाल्याशिवाय कुणी उठायचं नाही.
बरोबर आहे, करा. हा सांगा.
माऊली खाली बसा, जल्दीवाले माऊली खाली बसा, उभं राहू नका.
किती सुंदर आणि किती नयनरम्य दृश्य आहे. इतके सारे पताका, त्या पताकाच्या मधोमध माऊलींचे छत्र, त्याच्या खाली माऊलींच्या पादुका आणि लाखोचा वारकरी भक्त. काय दिसत असेल यार देवाला वरतून. माऊली दिसले, माऊली दिसले, देखो चांद आया, देवा आला, देवा आला, देवा आला, मज पहावया, विठ्ठल तो आला आला, मला भेटण्याला. ही ही जी माणसं आहेत ना, मला एक्झॅक्ट रोल नाही माहिती आहे यांचा काय आहे, पण हे लोक आले म्हणजे रिंगण सुरू होतं असं काहीतरी आहे. ह्या ह्यातला एक चोपदार असतो आणि एक काय काय मला एक्झॅक्टली नाही माहिती. आता बघा हे हे आता हे बघा, हे धावणार.
मागच्या वर्षी याच रिंगणामध्ये एक माणूस माझ्या अंगावर पळत आला होता माऊली माऊली म्हणत, तोच माणूस परत आला अंगावर पळत. बोला माऊली, काय म्हणता माऊली,
काय नाही, एकदम आनंद आहे माऊली, एकदम आनंद आहे.
कसं वाटतंय?
अगदी आनंद वाटतंय म्हणून आलो तुमच्याकडे.
हे मागच्या वर्षी सुद्धा ह्याच रिंगणामध्ये मला भेटले होते आणि त्यांनी तेच सांगितलं जे आत्ता सांगतायत, पूर्ण वारी अनुभवतात घर बसल्या.
हा, घरी बसल्यावर घरी
आता मला बघून कसं वाटतंय परत सांगा बरं.
एकदम आनंद आहे. इथं आल्यावर वाटतं की मी माऊली सोबत आलो.
वा
हा, इथं आल्यावर, घरी असल्यावर नाही, इथं आल्यावर वाटतंय.
बघा बघा, मागच्या वर्षी रिंगणातलीच माणसं परत भेटली. ह्या मुली तुम्ही ओळखीच्या दिसतात का? ह्या आता दोन दिवसापूर्वी भेटलेल्या. असे सगळी माणसं माझ्या आसपास माझ्यासोबत फिरत असतात, माऊली सोबतच आपल्या मागं. बघा, माऊलींसोबत सगळी माणसं माझ्यासोबत. अजून काय पाहिजे मला? याच साठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा.
बास बास बास. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. अशा प्रकारे माऊलींचं रिंगण पार पडलेलं आहे आणि अजून सुद्धा चहू बाजूला टाळ्या मृदुंगाचा घोष, जय घोष, जल्लोष होतोय. माऊली, मी जातोय पुढे, थकलो रे बाबा.
आम्हाला माऊलीचीच भेट झाली तुमच्या रूपाने.
माऊली, तुमच्यामुळं आम्हाला कडपासनं वारी प- पाहायला मिळते. इथं दर्शन तुमचं झालं ते विठ्ठलाचं दर्शन झालं का झालं.
अरे बाप, योग्य वेळी योग्य ठिकाणी असल्याचा फायदा. जाताना पण माऊली बाय बाय करायला आले आपल्याला. माऊली बाय बाय करतायत.
तुला बोल मित्रा, काय म्हणतो मित्रा?
तुमचे व्हिडिओ लय चांगले असतात, मला खूप आवडतं. गेल्या वर्षीपासून आतापर्यंत पूर्ण व्हिडिओज बघतोय तुमच्या. आणि गेल्या वर्षी जेवढे व्हिडिओ बघितलेत ना, त्याच्यात माझी आई पण होती, म्हणजे आजी, मम्मीची मम्मी आजी. तर गेल्या वर्षी ते तुमच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं मी, तर माझी आजी वारले त्या आत- कालच चार महिने झाले. तर ते व्हिडिओ आहे ना, मी एवढे बघतो ना, एवढे बघतो ना, माझ्या घरातले रोजच बघतात ते व्हिडिओ तुमचे. अ, खूपच भारी आहे, मस्त वाटलं एकदम बघून. काय बोलत नाही शकत, डोळ्यातून पाणी यायला लागलं.
अरे यार, हा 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 कोपर खैरणे राहतो, मुंबई, नवी मुंबई कोपर खैरणे. जिथं मी राहायला होतो एकेकाळी, माझ्या शाळा बिळासाठी सगळं माहिती आहे. ज्यांना मी ओळखतो त्यांना पण हा ओळखतो. असा हा वारीमध्ये भेटला. आता गोष्ट वेगळी आहे म्हणून मी रेकॉर्ड केली, त्याला विचारू, नाही तर मला टाकायचं नव्हतं. बट I am happy की लोकांच्या अशा सुद्धा भावना जोडलेल्या आहेत माझ्यासोबत. सो thank you मित्रा.
Thank you.
कशी झोपलेत माणसं मस्त. वा. दुपारचे एक वाजून वीस मिनिटं झालेली आहेत. तुम्हाला काही काही माणसं दिसत असेल तुरळक, आणि ह्या साईडला पण काही आहेत. ह्या सगळ्या दिंड्या आहेत ज्या दुपारचं जेवण करून आराम करतायत. मी आत्ता एका हॉटेलमध्ये छोट्याशा बसलो आणि तिथे कच्चा मसूर खाल्ला. हा हा कच्चा मसूर, नाव त्याचं अख्खा मसूर होतं पण कच्चा होता सगळा. खाल्ला बऱ्याच दिवसांनी. आणि तिथं खाता दोन एक दोन चार मुलां मुलींचा ग्रुप होता. त्यातला एक जण बोलला की दादा मी ठाण्याचा आहे, व्हिडिओ बघतो. आणि त्याला मी जास्त रिस्पॉन्ड करू शकलो नाही कारण थकलो होतो. फक्त स्माईल दिली, thank you बोललो. आता सगळे दीड वाजलेत ना दुपारचे आता, त्यामुळे सगळे आराम करतात तिकडे तिकडे. हा आणि <coughs> आणि मी आता बघा कुठेतरी सावली शोधतो आणि सावली जाऊन झोपतो. मग ते बघा दिंडी, हे बघा असं असतं, ही दिंडी बोलतात त्याला, जे की अख्खीच्या अख्खी दिंडी जेवायला बसले त्यांच्या ट्रक वगैरे. आपण सावली शोधून तिकडे पण माणसं दिसतात बघा. आपण सावली शोधूया आणि सावली खाली झोपूया. यार झोपायला मिळालं नाहीये मला कुठेतरी सावली. एकतर झाडं नाहीयेत कुठे, आणि जरी सापडली तरी झाडाखाली माणसांनी सगळ्या जागा ऑक्युपाईड केलेल्या आहेत. आणि खूप शोधल्यावर मला एक ही असं सिमेंटचं पाईप टाकले जे काय आहे तिथे बसलोय. आता इथे झोप लागायला लागले, पण माणसाला सुखाची झोप नकोच आहे असं झालंय. आता एवढी चांगली हवा आहे, शांत वाटतंय, तर गप झोपावं. तर झोपून झोपून यांचा फोन चालू आहे, म्हणजे काय माणसाला सुख नको असं झालंय.
सुखाचे ते सुख काय सुखी राहायलाच नको झालं माणसाला रे देवा. दुपारचे तीन वाजून पन्नास मिनिटं झालेत, म्हणजे चार वाजलेत ऑलमोस्ट. आणि मी इथं झोपलो. झोपलो म्हणजे जागा मिळाली, अचानक गर्दी जम कमी झाली, माणसं शांत झाली, वातावरण थंड शांत होतं. म्हटलं अर्धा तास का होईना झोप घेऊया, पुढचं कोणाला काही माहिती नाही काय होईल. सुदैवाने सावली आणि शांती दोन्ही एकत्रच सापडल्या. मग डोळ्याला डोळ्याला लागला, वाटतं अजून थोडं झोपावं. मग पुढे जाऊन व्हिडिओ बनवेल की नाही काही माहिती नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. अजून पण चान्स आहे की ज्या एखादी दिंडी दिसली तर दिंडीसोबत जावं मी, तर मी पोहोचेल. मागे राहिलं की मागे राहतं, पण तरीही आज आराम करायची इच्छा झाली. मोह आवरत नाही या झाडाखाली, थंड वाटतं एकदम. कदाचित पुढे गेलो तर पुढचा व्हिडिओ बनवेल, नाहीतर जर गोड लागला इथंच झोपेल. काय कळत नाही अंगामध्ये ना ते अशा ना हँग कसे होते आपलं मोबाईल की चालू तर असतो पण चालू नसतो, तसं झालंय, हँग झालंय बॉडी जरा. म्हणून जरा पडतो अजून, मस्त वाटतं झोपल्यावर. तर तोपर्यंत बघत राहा. उद्यापासून काय हात दुखायला लागला. बाय बाय, जय रेवटी श्री विठ्ठल.